नमस्कार मित्रांनो, संपूर्ण बारावीच्या इतिहासावर चाललेल्या आपल्या सिरीजचा हा पाचवा चॅप्टर आहे. याआधी आपण मित्रांनो चार चॅप्टर चार व्हिडिओजमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्ही हे चारही चॅप्टर जर अजूनही पाहिले नसतील तर तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. पहिला चॅप्टर आपला युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास, दुसरा पहा युरोपीय वसाहतवाद, तिसरा पहा भारत आणि युरोपीय वसाहतवाद, चौथा पहा वसाहतवाद आणि मराठे, आणि पाचवा चॅप्टर जो आज आपण पाहणार आहोत भारत आणि सामाजिक व धार्मिक सुधारणा. तर मित्रांनो चॅप्टर चॅप्टर तसा इम्पॉर्टंट आहे, बरेचसे क्वेश्चन या चॅप्टरवरती आपल्याला विचारले जातात. तर मित्रांनो आपली ही संपूर्ण सिरीज पहा. या आधीचे जर तुम्ही चॅप्टर पाहिले असतील तर हा चॅप्टर समजायला आपल्याला खूप सोपं जाणार आहे. व्हिडिओला मित्रांनो लाईक करत चला, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक एक पहा, राजाराम मोहन राय यांनी टिंबटिंब प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिलं. तर मित्रांनो सती सती प्रथा जी होती ती मित्रांनो त्या प्रति प्रतीच्या विरुद्ध मित्रांनो राजाराम मोहन राय यांनी इंग्रजी भाषेत पत्र लिहिले. प्रश्न क्रमांक दोन पहा, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर मित्रांनो आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. तर मित्रांनो आपण जे आहेत ते मित्रांनो या चॅप्टरच्या इम्पॉर्टंट नोट्स काढलेल्या आहेत. ह्या नोट्स जरी केल्या तरी तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर होणार आहे. तसेच जर तुम्हाला जर खरंच पुस्तक वाचायचं आहे तर मित्रांनो हे संपूर्ण पुस्तक पीडीएफ स्वरूपात आपल्या स्पर्धा पंच या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकताय. तर मित्रांनो महत्वाचे असे जे जेवढं काही महत्वाचं वाटतंय तेवढं मित्रांनो आपण इन्क्लूड केलेलं आहे. प्रश्न कशा प्रकारचे पडतात, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण जेवढे जेवढे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते आपण कव्हर करतो. तर मित्रांनो संपूर्ण इतिहास तुमचा इथे कव्हर होणार आहे, पुस्तक वाचण्याची गरज सुद्धा तुम्हाला पडणार नाही. तर मित्रांनो आपल्याला यातील चुकीची जोडी ओळखायची आहे. ब्राह्मो समाज राजाराम मोहन राय हा बरोबर आहे, सत्यशोधक समाज महात्मा ज्योतिराव फुले हेही बरोबर आहे. परमहंस सभा मित्रांनो इथे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांना दिले, पण ॲक्च्युअल मित्रांनो पांडव दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी पर परमहंस सभाचे संस्थापक होते. नंतर बघा चार जे आहे रामकृष्ण मिशन स्वामी विवेकानंद याचे संस्थापक होते. तर मित्रांनो चारीच्या चारी जोड्या लक्षात ठेवा, चारी जोड्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्यानंतर बघा ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावे आहेत. तर मित्रांनो मुघल शासकाने राजाराम मोहन राय यांना दिलेला किताब. तर मित्रांनो राजा हा जो किताब आहे तो त्यांना राम मोहन राय यांना दिलेला किताब आहे, जो इंग्रजांनी मुघल शासकाने दिलेला आहे. त्यानंतर बघा मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना करणारे कोण? तर मित्रांनो सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली. त्यानंतर बघा वायकोम सत्याग्रहात भाग घेणारे मित्रांनो कोण होते? तर रामास्वामी नायकर हे वायकोम सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला होता. त्यानंतर पहा कोल्हापूर संस्थानात मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षणाचा कायदा करणारे मित्रांनो राजर्षी शाहू महाराज. त्यानंतरच पहा डिस्क्रिप्शनमध्ये पाहायचा प्रार्थना समाज. प्रार्थना समाजमध्ये मित्रांनो डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, न्यायमूर्ती ग म गो रानडे, डॉक्टर रा गो भांडारकर यांनी प्रार्थना सभेची स्थापना केली. मित्रांनो प्रार्थना सभेने जनहिताची अनेक कामे केली आहेत. तर मित्रांनो हे लक्षात ठेवा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, डॉक्टर रा गो भांडारकर यांनी जे आहे ती प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. प्रार्थना सभेने मूर्ती पूजेस विरोध केला मित्रांनो. प्रार्थना समाजने मित्रांनो मूर्तीपूजेस विरोध केला, एकेश्वरवादास प्राधान्य दिले, कर्मकांडाला विरोध केला, प्रार्थनेवर भर दिला, पारमार्थिक जीवनापेक्षा ऐहिक जीवनाला अधिक महत्व दिलं. तर हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, बऱ्याच वेळा मित्रांनो विचारलं गेलेलं कोणत्या समाजाने जो आहे तो मूर्तीपूजेस विरोध केला प्रथम, तो मित्रांनो प्रार्थना प्रार्थना सभेने विरोध केला. त्यानंतर बघा कामगारांसाठी रात्रशाळा सुरू केल्या, स्त्री शिक्षण संस्थांची स्थापना केली, स्त्री पुरुष समानतेची चळवळ सुरू केली. त्यानंतर समाजातील जातीभेदांना विरोध केला, अनाथालये सुरू केली. त्यानंतरचा जो समाज आहे प्रार्थना समाजानंतर तो सत्यशोधक समाज. तर मित्रांनो सत्यशोधक समाज महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर साली पुणे येथे स्थापन केला. मित्रांनो सत्यशोधक समाजाने पुढील विचारसरणीचा पुरस्कार नेहमी केला. तर मित्रांनो फक्त लक्षात ठेवा, सत्यशोधक समाजाची स्थापना पुणे येथे अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली. एकेश्वरवाद व मूर्तीपूजेला विरोध केला. त्या सेम होता प्रार्थना समाजाचा आणि यांचा उद्देश सेम होता. त्यानंतर वेद व पुराणांचे प्रामाण्य नाकारणे आणि विवेचक बुद्धीचे प्रामाण्य स्वीकारणे, पुरोहितांच्या वर्चस्वाला मध्यस्थीला विरोध करणे, चमत्कारांवर अविश्वास व तीर्थयात्रेला विरोध केला, परलोक कल्पनेला विरोध केला. मित्रांनो म्हणजे स्वर्ग नरक काय असतं त्याला विरोध केला. त्यानंतर वेद पुराणाचे प्रामाण्य नाकारणे आणि विवेचक बुद्धीचे प्रामाण्य स्वीकारणे हे त्यांचं हे ध्येय होतं. तर मित्रांनो लक्षात ठेवा, यावरती क्वेश्चन नक्की असतात किंवा चारही पर्याय दिलेले असतात आणि ते बरोबर आहे की नाही सांगायचं असतं, अशा टाईपचे क्वेश्चन यावरती नक्की पडतात. त्यानंतर बघा खालील प्रश्नाची सविस्तर उत्तर द्या. राजाराम मोहन राय यांनी कोणत्या सुधारणांचा आग्रह धरला होता? तर मित्रांनो भारतातील आद्य समाज सुधारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजाराम राय राजाराम मोहन राय यांनी पुढील सुधारणांचा आग्रह धरला. तर त्यांनी सती पद्धतीला विरोध केला. त्यांनी इंग्रजी भाषेतून सर्वप्रथम पत्र लिहिलं होतं इंग्रजांना. त्यानंतर पहा प्राचीन संस्कृत संस्कृत ग्रंथाचा अभ्यास करून त्यांनी हे सिद्ध केले की धर्मग्रंथांमध्ये सती जाणे हे धर्म कर्तव्य असल्याचा कोठेही उल्लेख नाहीये. त्याचबरोबर समाजातील बालविवाह पद्धतीला त्यांनी विरोध केला. त्याचबरोबर स्त्रियांबाबत असलेला पडदा पद्धतीला त्यांचा विरोध होता. पडदा पद्धतीमुळे स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर बंधने येतात असे त्यांचे प्रकट मत होते.
त्यानंतर ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी मूर्तीपूजेची गरज नाही असे रॉय यांचे मत होते, म्हणून त्यांना मूर्तीपूजेस विरोध केला. त्यानंतर पहा, ईश्वर एकच आहे हा विचार त्यांनी मांडला. अनेकेश्वर वादाला त्यांचा विरोध होता. त्यानंतर बघा, सर्व धर्मातील समान तत्वे शोधणाऱ्या आणि समाजातील अंधश्रद्धांवर आघात करणाऱ्या राजाराम मोहन राय यांनी समाज सुधारणेचा सतत आग्रह धरला. आपल्या लेखनातून त्यांनी आधुनिक विचारांची पायाभरणी केली. त्यानंतर मित्रांनो पहा, रामकृष्ण मिशन, प्रार्थना समाज, त्यानंतर सत्यशोधक समाज आणि त्यानंतर रामकृष्ण मिशन. पहा, स्वामी विवेकानंदांनी इसवी सन अठराशे सत्त्याण्णव मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. या संस्थेची स्थापना केल्यामुळं लोकसेवेला प्राधान्य देऊन रामकृष्ण मिशनने पुढील कार्य केले. तर मित्रांनो, रामकृष्ण मिशनने दुष्काळग्रस्तांना मदत केली, आजारी लोकांना औषधोपचाराची सुविधा दिली, समाजातील दीनदुबळ्यांची सेवा केली, स्त्री शिक्षणाचा पुरस्कार करून स्त्री स्त्री शिक्षणासाठी सुविधा निर्माण केली, स्त्री शिक्षणाचा आग्रह धरला, आध्यात्मिक उन्नतीला महत्त्व देऊन समाजाला आत्मोन्न आत्मोन्नतीचा मार्ग दाखवला. उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा संदेश स्वामी विवेकानंदांनी रामकृष्णद्वारे मिशनद्वारे तरुणांना दिला होता. हा क्वेश्चन बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पहा, सर सय्यद अहमद खान यांनी केलेले कार्य इथं पाहायचे आहेत. मित्रांनो, जेवढं काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते तुमच्यापुढे मांडलेले आहेत. तुम्ही कंपल्सरी हे टॉपिक तुमच्या लक्षात ठेवायचे आहेत, एवढे काय अवघड नाही. तुम्ही जर पहिल्या चॅप्टरपासून जर आज पाचवा चॅप्टर करताय तर तुमच्यासाठी हे अतिशय सोपं असेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही <clears throat> फक्त इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स लक्षात ठेवा. आपल्याला फक्त एक्झाममध्ये जेवढं विचारेल तेवढंच करायचं आहे. एम पी एस सीचा जो सिलेबस आहे तो मित्रांनो खूप वास्ट आहे. एवढं जर तुम्ही बुक वाचत बसला तर तुम्हाला कुठेही ठराव लागणार नाही. त्यामुळे मित्रांनो हा जेवढा आहे ते मित्रांनो यातूनच तुम्हाला क्वेश्चन विचारला जाणार याची गॅरंटी आम्ही देतो. तर मित्रांनो एवढंच करा पण परफेक्ट करा असं आमचं प्रकट मत आहे. त्यानंतर पहा, एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात भारतीय समाज समाज प्रबोधन चालू केले. अनेक समाजसुधारक सामाजिक धार्मिक सुधारणा करण्याचे कार्य करत होते. मुस्लिम समाजातील सर सय्यद अहमद खान यांनी सामाजिक सुधारणेचे पुढील कार्य केले. तर सर सय्यद सय्यद अहमद खान यांनी काय काय केलं तर अठराशे चौसष्ट मध्ये मुस्लिमांसाठी सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली. या संस्थेमार्फत विज्ञान, इतिहास, राजकीय अर्थशास्त्र या विषयांचा अभ्यास केला जात असे. त्यांनी मुस्लिम समाजाला या विषयांची ओळख करून दिली मित्रांनो. त्यानंतर पहा, अठराशे सत्तावन्न मध्ये अहमद खान यांनी मोहम्मद मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली. यापुढे या कॉलेजचे रूपांतर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमध्ये झालेलं आहे. या शैक्षणिक संस्थेमुळे मुस्लिमांमध्ये शिक्षणाची ओढ लागली, त्यामुळे मुस्लिम मुले मुली उच्च शिक्षण घेऊ लागले. तर मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट आहे, मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना मित्रांनो अहमद खान यांनी केली होती. त्याचप्रमाणे ह्या ज्या संस्थेचं नाव आहे ते मित्रांनो आता अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी असं नाव आहे, लक्षात ठेवा.
त्यानंतर पहा, अहमद खान यांनी मोहम्मदन सोशल रिफॉर्मर या नावाचे नियतकालिक काढून त्यानंतर त्याद्वारे आधुनिक प्रचार सुरू केला. तर मोहम्मद मोहम्मदन सोशल रिफॉर्मर या नावाचे नियतकालिक त्यांनी सुरू केलं. तर मित्रांनो, जेवढं अहमद खान यांनी जे जेवढं काही सुरुवात केली त्यामध्ये मोहम्मद खान, मोहम्मदन असेच नाव आहेत. तर मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायला एक सोपं जातं. तर मित्रांनो, अहमद खान यांनी आपल्या ग्रंथातून, नियतकालिकातून आणि शैक्षणिक संस्थातून आधुनिक शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा पुरस्कार केला. त्यानंतर बघा, अब्दुल फैज यांनी सम्राट अकबराच्या प्रशासन पद्धतीवर लिहिलेल्या आईन ए अकबरी या ग्रंथाचे त्यांनी संपादन केले. बघा मित्रांनो, आईन ए अकबरी या ग्रंथाचे संपादन मित्रांनो अहमद खान यांनी केलेलं आहे. नंतर पहा, रामस्वामी नायकर यांनी केलेल्या कार्याची माहिती लिहायची आहे. रामस्वामी नायकर हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे, यावरती क्वेश्चन विचारले जातात मित्रांनो. तुम्ही जर बुकमध्ये पाहिलं तर तुम्हाला ते इन डिटेल वाचायला सुद्धा भेटेल. ओके, वाचायला सुद्धा भेटेल. तर मित्रांनो, त्यांची जी कार्य आहेत ते आपण पाहायचे आहे. महात्मा गांधीजीचा स्वदेशीचा विचार समाजात रुचवला. नंतर त्यानंतर सर्व जातींना मंदिर प्रवेश असावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यानंतर अस्पृश्यावरील निर्बंध दूर करण्यासाठी त्रावणकोरमध्ये झालेल्या वायकोम सत्याग्रहात भाग घेतला. त्यानंतर तमिळनाडूमध्ये त्यांनी स्वाभिमान आंदोलन सुरू केले. त्यानंतर समाजातील वर्णव्यवस्था, बालविवाह या प्रथांच्या विरोधात लढा उभारला. स्त्रियांचे हक्क, संतती नियमन या विषयावर आपले क्रांतिकारक विचार मांडून समाजाला सुधारण्याचा प्रयत्न त्यांनी केला. बघा मित्रांनो, आपल्याला स्वतंत्र नक्की अगोदर जरी आपण स्वतंत्र असोल तरी ह्या ज्या भावना होत्या त्या या सर्व रूढींमध्ये आपण स्वतंत्र नव्हतो. त्यामुळे हे जे झालं ते मित्रांनो समाजसेवेचे कार्य ते आपल्यासाठी, आपल्या ज्या भारताच्या इतिहासासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर बघा, आपल्या समाजोपयोगी उपयोगी कार्यामुळे रामस्वामी नायकर यांनी लोक पेरियार म्हणजे महान आत्मा म्हणून ओळखू लागले. तर मित्रांनो, पेरियार, लोक पेरियार म्हणजेच महान आत्मा म्हणून असे त्यांना संबोधले जाते. तर मित्रांनो, रामस्वामी नायकर हे अतिशय इम्पॉर्टंट आहेत, यातले क्वेश्चन विचारले जातातच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आधीचे लेक्चर पहा. आणि आमचा आता यानंतर सहावा चॅप्टर आहे वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष जो होता त्यावर त्याविषयी हा सहावा चॅप्टर आहे. तर हा चॅप्टर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. जर तुम्ही तो चॅप्टर पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मागील चॅप्टर जर पाचही चॅप्टर पाहिले नसेल तर चॅप्टर पाहून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.